लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
पेठनाका येथे देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसासह दोघांना अटक, इस्लामपूर पोलिसांची कारवाई. पेठनाका येथे अट्टल गुन्हेगार विनापरवानगी देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस बाळगणाऱ्या दोघांना इस्लामपूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारी सळा बसवण्याकरिता विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेश दिले आहेत. त्याच अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेने पोलीस ठाणे हद्दीत 22 जुलै रोजी रात्री गोपनीय माहितीनुसार पेठनाका येथील पिकअप शेडजवळ एक इसम पिस्टल विक्रीकरिता येणार असल्याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ पेठनाका येथे जाऊन वॉच करीत असताना पेठनाका पिकअप शेड येथे एक इसम संशयितरित्या फिरत असताना पोलीस हवालदार दीपक ठोंबरे यांनी त्या इसमास ओळखले. तो इस्लामपूर येथील अट्टल गुंड नितीन पालकर असल्याचे ओळखल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. त्यावेळी त्याचे पॅन्टच्या खिशात पिस्टलचे दोन जिवंत काडतुसे मिळून आली. त्यानंतर त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याने सांगितले की माझ्याकडे एक पिस्टल असून माझा ओळखीचा आदमपूर येथील अमेय सत्ताप्पा पाटील याच्याकडे ठेवले आहे. त्यानंतर पोलीस पथकाने तात्काळ आदमापूर येथे अमेय पाटील याचे दुकानावर पहाटे छापा टाकला. त्यावेळी त्याचे दुकानात एका पिशवीत देशी बनावटीचे पिस्टल आढळून आले. त्यानंतर पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त करून इस्लामपूर पोलिसांनी नितीन संजय पालकर वय 36 वर्ष राहणार किसाननगर इस्लामपूर व अमेय सत्ताप्पा पाटील वय 27 वर्ष राहणार आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर यास अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी यांना आज न्यायालयात हजर केले असता वरील दोघांना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ घुगे, सतीश मिसाळ, सागर गायकवाड, पोलीस हवालदार दीपक ठोंबरे, विजय वीर, सजन पाटील, प्रकाश सांगोलकर, संतोष शिंदे, अमर जंगम, सतीश खोत, उदयसिंह पाटील, अभिजित पाटील यांचा सहभाग होता. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार दीपक ठोंबरे करीत आहेत.